शासकीय आश्रमशाळांमध्ये कार्यरत असलेल्या वर्ग तीन व वर्ग चार रोजंदारी कर्मचारी वर्गाने पुकारलेल्या बिऱ्हाड आंदोलनाच्या शिष्टमंडळाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची शिवतीर्थ मुंबई येथील निवासस्थानी भेट घेत आपली मागणी मांडली आहे. या भेटीदरम्यान राज ठाकरे यांनी आंदोलक शिष्टमंडळाशी सविस्तर चर्चा करून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आहेत. त्यांनी आश्वासन सुद्धा या लोकांना दिलं आहे. या प्रसंगी मनसेचे सरचिटणीस दिनकर पाटील, प्रदेश उपाध्यक्ष रतनकुमार इचम, नाशिक शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, जनहित कक्ष व विधी विभाग जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल बनभेरू यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. तर रोजंदारी कर्मचारी संघटनेच्या वतीने शिष्टमंडळात अंकुश चव्हाण, सुवर्णा वाघ, नवनाथ खादे, ज्ञानेश्वर लेंडे, कुणाल गवळी, रोहिदास पवार, मनोज इंपाळ, चंद्रशेखर दळवी यांच्यासह सुमारे साठ आंदोलक कर्मचारी सहभागी झाले होते. तुषार ठेपले, अटल न्यूज, मुंबई.